नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कार्तिक दीपाला म्हणत असतो, आपलं लग्न यापुढे कायम टिकणार आहे आणि धर्मशास्त्रानुसार मी पुन्हा एकदा तुझ्याबरोबर वचन घेणार आहे. कार्तिक असं म्हणून दीपाचा हात धरतो आणि विठोबा पुढे सात फेरे घ्यायला लागतो. प्रत्येक फेरेबरोबर दीपाला तो वचन द्यायला लागतो. पहिल्या फेरीत तो वचन देतो, नात्याचा पाया हा विश्वासावर टिकलेला असतो आणि तो विश्वासच मी काढून घेतलेला आहे, त्यामुळे आपल्या नात्याचा पाया डगमगला, पण पुन्हा पुन्हा अशी चूक माझ्याकडून होणार नाही. मी अखंड तुझ्यावरती विश्वास ठेवेल असं म्हणून तो आता तो फेरे घेतो आणि दीपाला दुसऱ्या फेऱ्याला वचन देतो. एक नवरा म्हणून तुला माझी गरज होती पोटातल्या बाळांना वाढवण्यासाठी, पण नवरा म्हणून मी ती काढून घेतली. पण यापुढे कोणत्याही अडचणी आला तरी मी तुझ्यासोबत कायम असणार आहे. याच्यावर दीपा वचन देते, कार्तिक मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. दोघेही एकमेकांना वचन देत असतात आणि दोघेही आनंदाने एकमेकांना मिठी मारतात. तर इकडे सौंदर्य ही दोन्ही मुलींना घेऊन घरी येते. तेवढ्यात आदित्य येतो येतो आणि आदित्य म्हणत असतो, मम्मा तू मला का नाही सांगितलं की दादाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे ते? तू मला बोलली पण नाही. त्यावर सौंदर्या म्हणते, अरे सिच्युएशनच अशी होती. आणि सौंदर्य ही घडलेला सर्व प्रकार आदित्यला सांगत असते. त्यावर आदित्य खूप खुश होतो आणि म्हणतो, फायनली वहिनी आपल्या घरामध्ये येणार तर. त्यावर सौंदर्या म्हणते, हो सगळं आता ठीक होणार आहे. आदित्यला खूप आनंद झालेला असतो आणि इकडे कार्तिक आणि दीपा एकमेकांच्या जवळ असतात. दीपा म्हणत असते, आजचा दिवस मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाहीये. कार्तिक म्हणतो, हो मी सुद्धा, कारण तू आणि मुली माझ्या आयुष्यामध्ये पुन्हा आल्या आहात. दोघेही जण विठोबाचा आशीर्वाद घेतात आणि तिथून घरी यायला निघतात सुद्धा. इकडे सुजय हा कार्तिकला व्हॉइस नोट करत असतो आणि त्या व्हॉइस नोटमध्ये सांगत असतो, कार्तिक तुला माझा राग आला असेल नक्कीच, पण ही व्हॉइस नोट नक्कीच ऐक. मला हे सगळं करण्यासाठी भाग पाडण्यात आलं. त्या त्या दोन्ही मुली माझ्या नसून त्या दोन्हीही मुली तुझ्याच आहेत असं मला करण्यासाठी भाग पाडलं. त्याचं नाव आहे असं सांगताना सुजयवरती हल्ला होतो. त्यावर व्हॉइस नोट तर जातो पण त्या माणसाचं नाव जात नाही आणि सुजय तेवढ्यातच खाली कोसळतो. दीपा आणि कार्तिक दोघेही मंदिराच्या खाली आलेले असतात. तेवढ्यातच सुजयचा व्हॉइस मेसेज येतो. कार्तिक म्हणतो, सुजयचा मेसेज आलेला आहे. त्यावर दीपा म्हणते, बघ ना कार्तिक. कार्तिक म्हणतो, मला आता कोणतीही निगेटिव्हिटी नको आहे. त्यावर दीपा कार्तिकला म्हणते, अरे बघ तरी काहीतरी महत्त्वाचं असेल.
दीपा कार्तिकचा मोबाईल घेते आणि तो व्हॉइस मेसेज ओपन करून पाहायला लागते आणि ती व्हॉइस मेसेज पूर्ण बघत असताना शेवटी व्यक्तीचं नाव सांगत असताना सुजयचा आवाज कट झालेला असतो. त्यावर दीपा म्हणते, असं कसं, ह्याने बाकी सगळं सांगितलं, मग नाव सांगताना असं का झालं? तो काही संकटामध्ये नसेल ना? कार्तिक, तू सुजयला फोन लाव बरं. कार्तिक हा सुजयला फोन लावत असतो तर सुजयचा फोन हा ऑफ येत असतो. दीपाला आता सुजयची काळजी वाटते आणि म्हणते, हे असं कसं काय झालं? तो इतक्या पोटतिडकीने बोलत होता, त्या अर्थी ती व्यक्ती त्याच्या ओळखीची असणार आहे. व्यक्तीचं नाव न सांगताच व्हॉइस कट झाला, मला जरा चिंताच वाटतेय. इकडे आता ज्या माणसाने सुजयवरती हल्ला केलेला असतो तो दुसरा तिसरा कोणी नसून आयशाचा माणूस असतो. तो फोन घेऊन आयशाकडे येतो आणि म्हणतो, हे घ्या मॅडम. पण फोन काढून घ्यायच्या आधी त्यांनी कोणाला तरी व्हॉइस नोट पाठवलेली आहे. सुजयचा फोन आता आयशा पाहते आणि ती विचार करते, व्हॉइस नोट व्हॉइस नोट ही कार्तिकला पाठवली आहे. त्यांनी ही व्हॉइस नोट कार्तिकला पाठवली असेल तर खूप मोठा गोंधळ होईल. पण काय रे, सुजय कुठे आहे? त्यावर तो माणूस म्हणतो, गेला. त्यावर आयशा त्याला म्हणत असते, कुठे? तो वरती हात दाखवतो म्हणजे त्या माणसाने सुजयला मारलेलं असतं. आयशाला एक क्षणासाठी धक्का बसतो आणि ती म्हणते, गुड जॉब गुड जॉब, तू जा आता. त्यावर तो माणूस निघून जातो आणि आयशा विचार करत असते, या व्हॉइस नोटचं काय करू? कार्तिकने ऐकलं असेल आणि माझं नाव गेलं असेल तर मला आता यावर काहीच विचार करता येणार नाही. इकडे दोन्ही मुली ह्या दीपाची वाट बघत बसलेल्या असतात. त्यावर दीपिका सौंदर्याला विचारत असते, आई कधी येणार आहेत? त्यावर सौंदर्या म्हणते, येतील ते. त्यावर त्या दोन्हीही मुली म्हणत असतात, आम्हाला आईला भेटायचं आहे, तू फोन तरी लाव, आई बाबा कुठपर्यंत आले आहेत ते. त्यावर ललित म्हणतो, सौंदर्या अगं लाव ना फोन. त्यावर कार्तिक फोन उचलतो कारण दीपा ही ड्रायव्हिंग करत असते. त्यावर सौंदर्या म्हणते, का रे कार्तिक, काय रे कार्तिक, कुठे आहात तुम्ही दोघं आणि लवकरात लवकर घरी या की. त्यावर कार्तिक म्हणत असतो, मम्मा मी काही चुका केल्या आहेत ना त्याचं प्रायश्चित्त घ्यायला गेलो होतो. याच्यावर सौंदर्या म्हणते, म्हणजे कुठे गेला होतास? त्यावर कार्तिक म्हणत असतो, ज्या विठोबाच्या मंदिरात आम्ही पहिल्यांदा लग्न केलं होतं ना त्याच विठोबाच्या मंदिरामध्ये, आणि पुन्हा एकदा आम्ही लग्न केलेलं आहे. हे ऐकल्यानंतर सौंदर्याला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, ब्युटिफुल. त्यावर सौंदर्या म्हणते, तुम्ही घरी या, आम्ही सगळेजण तुमची वाट पाहत आहोत. आता दीपा ही ड्रायव्हिंग करत असताना हे सर्व बोलणं ऐकते आणि म्हणते, काय झालं कार्तिक, काय बोलले आई? आता कार्तिक हा तिच्याकडे बघतो आणि एक गोड स्माइल देतो आणि एकटक पाहत असतो. त्यावर दीपा म्हणते, काय झालं? त्यावर कार्तिक हा मानेनच नकार देत असतो. आता दीपा ही जिथे चहा टपरीवर चहा पित असते तिथे ती गाडी आणते. कार्तिक म्हणतो, कॉफी घ्यायची का? दीपा म्हणते, हो. दोघे जण खाली उतरतात. दीपा ही कॉफी घ्यायला येते, कार्तिकला एक कप देते आणि स्वतः एक कप घेते आणि दोघे जण त्यांच्या जुन्या आठवणी आठवत कॉफी पित असतात. कॉफी पित असताना त्यांना आता एकमेकांसोबत घालवलेले क्षण आठवत असतात आणि त्याच आठवणीमध्ये रममाण असताना कॉफीचा कप कार्तिकच्या हातातून खाली पडतो. आता कार्तिकचा हात भाजतो. दीपा ही कार्तिकच्या हातावर फुंकर मारते आणि तिला त्याची काळजी वाटत असते. हे पाहून कार्तिकला खूप छान वाटत असतं. त्यावर तो प्रेमाने दीपाकडे पाहतच असतो आणि तो दीपाला म्हणतो, थांब दीपा, मी दुसरी कॉपी आणतो. दीपा ही कार्तिकला थांबवते आणि आपलीच कॉपी कार्तिकला ऑफर करते. कार्तिक हा प्रेमाने ती कॉफी घेतो आणि दोघं जण एकच कॉफी पितात. कॉफी पिऊन झाल्यानंतर कार्तिक हा पैसे देतो आणि दोघे सुद्धा तिथून निघून जातात. आता दोघे जणी घरी येत असताना घराच्या बाहेर कार थांबते. दीपा ही कारमधून उतरते आणि पहिल्यांदाच सहा वर्षामधून कार्तिकची बायको म्हणून इनामदाराच्या घरामध्ये प्रवेश करणार असते. ती आता उंबऱ्यावरती येते तेवढ्यातच सौंदर्या दोन मुलींना समजवत असते आणि ती मुलींना गोष्ट सांगत असते. दीपाला पाहून सौंदर्याला खूप आनंद झालेला असतो. दीपा घरामध्ये पाऊल टाकणार तेवढ्यातच सौंदर्या म्हणते, थांब दीपा, तुला वाटलंच कसं मी तुला असं तसं घरामध्ये येऊन देईल. याच्यावरती ललित म्हणतो, काय ग सौंदर्या, काय झालं? सौंदर्या त्यावर म्हणत असते, मी इतके वर्ष हिला सांगते ह्या घरामध्ये ये, पण ही काय ह्या घरामध्ये आलीच नाही, पण आता नाही, सहजासहजी मी हिला या घरामध्ये येऊन देणार नाही. त्यावर कार्तिक म्हणतो, काय झालं मम्मा? सौंदर्या ही आता दीपा आणि कार्तिकचं रीतसररित्या लग्न लावून देणार असते आणि तोपर्यंत दीपा आता तिच्या जुन्याच घरी राहणार. आता पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सौंदर्याने गुरुजींना बोलवलेलं असतं आणि ती गुरुजींकडून मुहूर्त काढून घेते. गुरुजी म्हणत असतात, चार दिवसांनंतर मुहूर्त आहे, चार दिवसांनंतर आपण धूमधडाक्यामध्ये लग्न लावूया. सौंदर्याने लग्नाचा मुहूर्त काढलेला असतो. आता इकडे दीपिका ही दीपाला सांगत असते. त्यावर साक्षी म्हणते, चार दिवसांनी एवढ्या लवकर? हाच प्रश्न आता श्वेताला पडतो. श्वेता आणि आदित्य हे सौंदर्याकडे येतात. आदित्य म्हणतो, चार दिवस म्हणजे मम्मा घाई नाही का होणार? त्यावर सौंदर्या म्हणते, कसली घाई? त्यावर श्वेता म्हणत असते, दीपाला या घरात येण्यापूर्वी तुम्हाला खूप मोठं काम करायचं आहे. म्हणजे दीपा या घरात येण्यापूर्वी सगळी प्रॉपर्टी माझ्या आणि ओंकारच्या नावावर करायची आहे आणि मगच तुम्ही दीपाचं लग्न लावू शकता. आता सौंदर्या मात्र खूप चिडते आणि रागारागामध्ये श्वेताकडे पाहत असते. आता ही श्वेताची इच्छा म्हणून सौंदर्या ही प्रॉपर्टी श्वेताच्या नावावर करणार का तिला कायमचं बेदखल करणार, हे येणाऱ्या भागामध्येच कळणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब.